नमस्कार, BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. आठवा वेतन आयोगाबाबत नवीन अपडेट. राजपत्र दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित. या बाबींचे परीक्षण करून वेतन रचनेत होणार वाढ. आठवा वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत राजपत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. आठवा वेतन आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रंजना प्रकाश देसाई, तर सदस्य प्रो पुलक घोष, तर सदस्य सचिव श्री पंकज जैन हे असणार आहेत. सदर समितीस कालानुरूपे वेतन, भत्ते व इतर अन्य सुविधा आणि लाभांचा विचार करून सरकारला शिफारस करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होणार? केंद्रीय कर्मचारी, औद्योगिक तसेच गैर औद्योगिक कर्मचारी आणि भारतीय सेवामधील कर्मचारी, रक्षा बल, संघ, राज्य क्षेत्र कर्मचारी, न्यायालयीन कर्मचारी, लेखापरीक्षा आदी कर्मचारी इत्यादी. या बाबींवर काम करण्याचे निर्देश. कोणत्या बाबींवर काम करण्याचे निर्देश आहेत? यामध्ये कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता, जबाबदारी व कामकाजामध्ये जबाबदारी वाढविण्याकरिता अनुकूल वेतन रचना तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे बोनसचा अभ्यास करून उत्पादकता वाढीनुसार बक्षीस देण्यावर शिफारस मागविण्यात आले आहे. सद्यस्थितीमध्ये असणारे वेतन आणि भत्ते यांचा अभ्यास करून भत्त्यांचे विविधता लक्षात घेऊन त्यांच्या तर्कसंगतीकरण करण्याची शिफारस करण्यात आली आहे. एन पी एस पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्यांना मृत्यू निउपदान यावर आढावा घेऊन शिफारस करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. यासाठी देशाची आर्थिक परिस्थिती व सावधगिरी लक्षात घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. योगदान नसणाऱ्या पेन्शन योजनांचे निधी न मिळालेले खर्च, केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम व खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेल्या वेतन रचना, फायदे व कामाच्या परिस्थितीचा अभ्यास करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. सदर माहिती पुढील अठरा महिन्याच्या आत शिफारसी सरकारला सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.